या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त 60 रुपयात, तहारी फक्त 50 रुपयात, चिकन 65 बोनलेस दर शुक्रवारी 1 किलो फक्त 300 रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त 50 रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
मुख्यमंत्र्यांना आव्हान दिल्यासारखं होतंय, काय सांगा?
त्या दिवशी मुंबईत जी बैठक झाली त्या बैठकीत ज्यांचा ज्यांचा प्रवेश निश्चित होता त्यांचा प्रवेश केला गेला आणि ज्यांचा प्रवेश अजून स्थानिक नेत्यांशी चर्चा करून निर्णय घ्यायचा होता ते प्रलंबित ठेवले. त्यामुळं हे जे प्रवेश घेणार आहेत म्हणून आपला आता विरोध झाला, थोडं कार्यकर्त्यांच्या स्थानिक भावना असणं साहजिक आहे. शेवटी राजकारणात रोजचा संघर्ष असतो, पण पक्ष नेतृत्वाचाही शेवटी पक्षविस्तार हा व्हायला पाहिजे आणि सगळ्यांना आपण सामावून घेतल्याशिवाय पक्षविस्तार होणार नाही. आणि स्थानिक लोकांची जी भावना आहे ती ठीक आहे, कार्यकर्त्यांची भावना रास्त आहे की आल्याबरोबर लगेच त्यांना कितपत नवीन आलेल्या लोकांना जागा देणार, सीट देणार, हा सगळा पक्षश्रेष्ठींचा विषय आहे. पण एकंदर पक्षविस्तार करणं हा राजकीय पक्षाचा नैसर्गिक स्वभाव आहे आणि होत राहायला पाहिजे, त्याशिवाय आपला पार्टी पक्ष विस्तार होणार नाही. आणि ह्या सगळ्या घडामोडीमध्ये सोलापूरच्या कार्यकर्त्यांनी जे भावना व्यक्त केली, कार्यकर्ता म्हणून ते भावना ठीक आहे, निश्चितच माननीय मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष हे दोघंही जे निर्णय घेतील ते सगळ्या कार्यकर्ते आम्ही सगळे मान्य करतील, त्यात शंका नाही.
हे विरोधात आंदोलन करणं म्हणजे पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी पक्षाच्या कार्यालयासमोरच आंदोलन करत आव्हान दिल्यासारखं झालं.
भारतीय जनता पार्टीमध्ये अशी पद्धत नाही आहे, पण कधी कधी कार्यकर्त्यांच्या भावना हे अनावर होतात. कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेतील निश्चित पक्षश्रेष्ठी, आणि मला खात्री आहे पक्षश्रेष्ठी कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी चर्चा करूनच हा निर्णय घेणार आहेत. ज्यावेळी जो निर्णय होईल तोही निर्णय कार्यकर्ताही तेवढेच, शेवटी भारतीय जनता पार्टी आहे, इथं नेतृत्व जे निर्णय घेतात, आपले नेते जे निर्णय घेतात त्याच्यावर कार्यकर्ते आम्ही चालत असतो. त्यामुळे मला निश्चित खात्री आहे की पक्षश्रेष्ठी नेते जे निर्णय घेतील ते कार्यकर्ते निश्चित मान्य करतील.
कधी या माजी आमदारांचे प्रवेश होतील, काय तारीख वगैरे अशी?
मी मगाशी सांगितलं, ज्यांचे व्हायचे होते ते तिथल्या तिथे झाले. स्थानिक नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी चर्चा करून जे निर्णय करायचे होते ठेवले. 2-4-5 दिवसात ते निर्णय प्रोसेस पूर्ण होऊन त्याचे निर्णय लवकर होते.